मध्ये ऑटो रिक्षा चालक मालक कृती समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय डॉक्टर बाबा कांबळे व महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य नरेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज मी महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष वैजनाथ देशमुख, मिर्झा नवाब बेग मराठ्याचे अध्यक्ष, आमच्या कृती समितीचे जिल्हा अध्यक्ष शेख अजीज भाई यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ऑटो रिक्षा चालक मालक कृती समितीचे सर्व ऑटो चालक नांदेड शहरामध्ये जवळपास पूर्ण 90% शहर बंद होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये ऑटो चालकांनी या धरणे आंदोलनात साथ दिलेली आहे. बांधवांनो, मुळात अशा विषय आहे, आताच आमच्या मिर्झा नवाब बेग, नरेंद्र गायकवाडनी ज्या पद्धतीने सांगले की जे बाईक जे परवाना, म्हणजे थोडक्यात मराठीमध्ये सांगायचं म्हणजे म्हणजे ऑटो चालकालाही कळायला पाहिजे आणि तुम्हालाही कळायला पाहिजे की भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये मुंबईला आणि नागपूरला आम्हाला अशी माहिती भेटली की मोटरसायकलला परवाना देणार आहेत, जेणेकरून ऑटोमध्ये जे प्रवासी वाहतूक होते ते मोटरसायकलवर वाहतूक अशा पद्धतीचा टू व्हीलरला म्हणजे मोटरसायकलला परवाना देणार आहेत, अशी माहिती भेटल्यामुळे गेल्या 8 दिवसापासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलेक्टर असो, तहसील असो, RTO असो, त्यांना निवेदन कलेक्टर ऑफिसला दिलेलं आहे. परंतु जर अशा पद्धतीचं शासन धोरण करत असेल तर बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीच्या शेतकऱ्याची आत्महत्या करत आहे, त्याच्यानंतर जर नांदेड जिल्ह्यामध्ये आमच्या ऑटो चालकाची आत्महत्या सुरुवात होणार आहे. म्हणून तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सरकारला, परिवहन मंत्री असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय नेते फडणवीस साहेब यांना विनंती आहे कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून की आपण असल्या पद्धतीचं धोरण आमच्या ऑटो चालकावर लादू नये, इतकीच माझी कळकळीची विनंती की भविष्यामध्ये आमचा ऑटो चालक सुरक्षित राहील का अशा पद्धतीचं आमच्या मार्फत तुम्ही आम्हाला सहकार्य करावं आणि भविष्यामध्ये असले आत्महत्या करण्याची वेळ जशी शेतकऱ्याला येत आहे तशी भविष्यामध्ये आमच्या ऑटो चालकाला शासनाने येऊ देऊ नये, इतकी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून कळकळीची विनंती.
ई बाईकचा निर्णय जर मागे घेण्यात आला नाही तर आपली पुढील आंदोलनात्मक भूमिका काय आहे?
भविष्यामध्ये जर शासनाने जर नांदेड जिल्ह्यामध्ये जर ई बाईकची जर परवानगी दिली तर भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही सर्व हजारो ऑटो चालक मालकच्या वतीने मी आवाहन करतो ऑटो चालकांना, मोठ्या प्रमाणामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन न्याय हक्कासाठी आम्ही करणार भविष्यात.
आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं, आज एक दिवस धरणं आंदोलन केलं, तुमच्या काय मागणी आहेत ते थोडक्यात सांगा.
नाही, आपल्या आमची ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्राची आहे. आज महाराष्ट्रभर बंद आणि एक दिवसाचं धरणे आंदोलन त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालय, RTOचे कार्यालय किंवा तहसील किंवा नगरपालिका असा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे साहेबांचा आदेश होता. त्याच्यामुळे मुंबईसह सगळं महाराष्ट्रात आज बंद आणि धरणे आंदोलनाचा कार्यक्रम होता.
ते आज आम्ही इथं यशस्वीपणे झाला आणि या ठिकाणी आमचे हे आले होते आणि निवेदन देण्यासाठी गेलो होतो.
काय अडचण काय आहे तुमच्या सामान्य ऑटो रिक्षावाल्यांना रोजचे काय दळणवळणाच्या अडचण काय आहे?
आता अडचण म्हणजे काय बघा, आता तुम्ही नांदेडचेच आहे ना, आम्ही नांदेडचेच आहे. आता इथं नांदेडला एक बी आता कोणता कारखाना नाही, कोणती मिल नाही, कोणतं तुमचं काही म्हणजे काही औद्योगिक वसाहत नाही कोणतं काही. पण आता ते येणाऱ्या काळामध्ये टू व्हीलरला प्रवासी वाहतुकीचा परवाना दिला शासन, म्हणजे टू व्हीलरवर माणूस बसायचं आणि मग त्यांना प्रवासी नेऊन सोडायचं. मग ऑटोच काय काम करणार आहे? मग आमच्यावरती मोठा अन्याय होणार आहे. आम्ही सांगले बाबा ते इथं टू व्हीलर आम्हाला देऊ नका. एक तर आमच्या आम्हाला जिथं हात आम्हाला उपासमारीची वेळ आली, आम्हाला उद्या आत्महत्या करायची वेळ येऊ नये आणि आमचा आम्हाला परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी आम्हाला काम करू द्या, अशी एक आमची एक मागणी होती.
तुमचं असं म्हणणं आहे की ई रिक्षा चालक आहे, ई रिक्षा इलेक्ट्रॉनिक आहे, ते बंद व्हायला पाहिजे का?
नाही, नाही, टू व्हीलर, हा, E bike, E bike नवीन आली ती आता.
E bike, E bike.
शासन धोरण असं आहे, ज्या जिल्ह्यामध्ये ज्या शहराची लोकसंख्या 1 लाख आहे, 1 लाखाला त्यांनी ते टू व्हीलर बाईकला परवानगी दिली. म्हणजे मोटरसायकलवर हेल्मेट घालायचं, पुढच्याने हेल्मेट मागलं हेल्मेट आणि मग प्रवासी वाहतूक करायची. मग आमच्याकडे कोण येणार आहे मग?
ठीक आहे. तर मग प्रशासनाकडे काय भूमिका राहील तुमची?
आता आम्ही प्रशासनाला सांगितलंय की बाबा तुम्ही आता हे निवेदन मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, परिवहन मंत्री, परिवहन आयुक्त, कामगार मंत्री, कामगार आयुक्ताला नेऊन द्या आणि ते तुमच्या मार्फत पाठवा. आणि जर त्यांनी शासनानं आमचं जर ऐकून केलं तर बरं आहे, नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. फार मोठ्या याच्यानंतर नांदेडमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मोठं आंदोलन नांदेडमध्येच होणार आहे.
बरोबर आहे.
कृती समिति के तरफ से।
आज महाराष्ट्र चालक मालक कृति समिति की जानिब से की तरफ से ये धरने आंदोलन था और प्रमुख हमारी मांगनी ये थी कि महाराष्ट्र के अंदर जहां जहां 1 लाख की संख्या है, वो 1 लाख की संख्या को लेकर महाराष्ट्र ने ई बाइक का परवाना जारी किया है। ई बाइक की मान्यता देने वाली है। ई बाइक अगर से आ गई तो ऑटो वालों का धंधा कारोबार बिल्कुल बंद हो जाएगा। जो ऑटो आज 3 से 4 लाख का होता है और एक साधारण इंसान जो सुशिक्षित बेरोजगार है, वो कर्ज लेकर फाइनेंस मार्फत बैंक से और साहूकारों से कर्ज लेकर वो ऑटो को खरीदी करता है। अगर से ये ई बाइक आ गई तो ऑटो के धंधे के पहले ही लाले पड़े वाले हैं, तो वो अपना कर्ज फेड़ने में असफल हो जाएगा और उसके सामने सिर्फ और सिर्फ आत्महत्या का पर्याय रह जाएगा। हम महाराष्ट्र गवर्नमेंट से इस धरने आंदोलन के मार्फत सिर्फ यही मांग करते हैं कि आपको जो ई बाइक का जो परवाना है, वो ई बाइक का परवाना बिल्कुल ना दे, ताकि ऑटो चालक मालक पर उपासमारी की और आत्महत्या की टाइम या वेळ ना आए। इसी मांग को लेकर आज हम कलेक्टर ऑफिस के सामने धरने आंदोलन किए।
ठीक है, धन्यवाद.